नमस्कार, मी Kedar Keskar, तुम्ही बघता CENTERSPOT. मित्रांनो, व्हिडिओचं शीर्षक बघून तुम्हाला धक्का बसला असेल की हा काय प्रकार आहे. खरं आहे मित्रांनो, rohit sharma बाबा चांगलं cricket खेळतोयस, पण तुझ्या बायकोच्याकडे थोडं लक्ष दे, तिला जरा आवर घाल, जरा कंट्रोल ठेव तिच्यावरती. ती काय पोस्ट करते याकडे जरा लक्ष दे रे बाबा. हे का म्हणावं लागतंय मित्रांनो, लक्षात घ्या, इस्रायली डिफेन्स फोर्सेसनी rafahवरती जी कारवाई सुरू केली काही तासांपूर्वी, त्यानंतर अचानक भारतभरामध्ये भारतातल्या सेलिब्रिटींनी, खास करून bollywoodशी कनेक्टेड असलेल्या सेलिब्रिटींनी एक ट्रेंड अचानक पोस्ट करायला सुरुवात केली. व्हायरल व्हायला लागला तो trend, all eyes on Rafah. तुम्ही म्हणाल की bollywoodशी कनेक्टेड हा ट्रेंड होता, bollywoodमधले सेलिब्रिटी यामध्ये इन्व्हॉल्ड होते, मग इथे rohit sharma आणि त्याच्या बायकोचा काय संबंध आहे? संबंध आहे, कसा आहे लक्षात येईल तुम्हाला. हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मोठ्या प्रमाणात. मित्रांनो, rohit sharmaची बायको, तिचं नाव ritika sajdeh. ritika sajdeh हे तिचं नाव आहे आणि तिने कालच्या दिवशी all eyes on Rafah हेच ते बदनाम असलेलं पॅलेस्टिनींची बाजू घेणारं, हमासची बाजू घेणारं आणि israelवरती टीका करणारं असं पोस्ट तिने सुद्धा केलं. इंस्टाग्राम असेल आणि ट्विटर असेल, अनेक ठिकाणी. एक लक्षात घ्या, ही ritika sajdeh म्हणजे फक्त एका क्रिकेटरची बायको नाहीये, ती फक्त rohit sharmaची बायको नाहीये, ती इंडियन cricket टीमच्या कॅप्टनची फक्त ती बायको नाहीये, ती आणखीन काही कारणांसाठी फेमस आहे ती म्हणजे, पण त्या गोष्टी आपल्यापर्यंत नाही आहेत, आपल्यासारख्या सर्वसामान्यांना या गोष्टींचा जास्ती उलगडा नाहीये. ते म्हणजे ती bunty sajdeh आणि seema sajdeh यांची कझन आहे, म्हणजे बहुधा ती चुलत बहीण आहे त्यांची. bunty आणि seema sajdeh यांची ती कझन आहे. आता तुम्ही म्हणाल हे bunty sajdeh आणि seema sajdeh नेमके कोण? तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की हा जो bunty sajdeh आहे तो cornerstone sports and entertainment company limited या companyचा ओनर कम CEO आहे. ओनर म्हणजे मालक, CEO म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. कुठल्या companyचा? Cornerstone sports and entertainment company limited. तुम्ही म्हणाल की असेल ठीक आहे, एका companyचा तो मालक आहे आणि CEO आहे, पण त्यात विशेष काय?
तर ते अशासाठी महत्वाचं आहे की मित्रांनो, या कंपनीचं मुख्य काम काय माहिती आहे का? तर प्रसिद्ध, अतिशय फेमस अशा खेळाडू आणि बॉलिवूडमधल्या कलाकारांचं मॅनेजमेंट करणं, सेलिब्रिटी मॅनेजमेंट करणं, त्यांचं PR manage करणं, असं करणारी ही PR company आहे. हे त्यांचं मुख्य काम आहे या कंपनीचं. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, म्हणजे या bunty सजदेहच्या माध्यमातून ही जी ritika आहे ती बॉलिवूडशी डिरेक्टली कनेक्टेड आहे, हे इथे लक्षात येतं. खेल जगताशी सुद्धा कनेक्टेड आहे आणि बॉलिवूडशी सुद्धा कनेक्टेड आहे. कसं? तर bunty सजदेहची ही जी company आहे cornerstone, त्यांचे जवळपास 250 पेक्षा जास्त सेलिब्रिटींचं PR manage करते ही company cornerstone. कुठले कुठले मी जरा बोटावरती ना म्हणजे काही खास नावं घेतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कोणाकोणाचं ते PR manage करते ही company. Virat Kohli, PV Sindhu आणि इतर अनेक प्लेयर्स, वेगवेगळ्या क्षेत्रातले प्लेयर्स, म्हणजे फक्तच cricket नाही, बॅडमिंटन असेल, टेनिस असेल, अनेक अनेक. आणि आता फिल्म कलाकार तुम्हाला सांगतो, टायगर श्रॉफ, अनन्या पांडे, जान्हवी कपूर, टेनिस म्हटलं होतं ना, सानिया मिर्झा, येस. आणि सानिया मिर्झा म्हणजे ती पाकिस्तानची बहू ना, पाकिस्तानची सून, कनेक्शन लक्षात घ्या. अर्थात ती आता ती तलाक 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 म्हणून झालेले आहेत भारताच्या जावयानी शोएब मलिकनी, असो तो विषय वेगळा. पण जान्हवी कपूर, विजय देवरकोंडा साऊथचा, जो आता बॉलिवूडमध्ये एंट्री करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, अयशस्वी प्रयत्न केला पण केला. सारा अली खान, तमन्ना भाटिया, Karan Johar, the great Karan Johar, Mouni Roy, Triptii Dimri, Animal fame. आणि या तृप्ती डिमरीनी सुद्धा हा all eyes on Rafah post केलेली आहे. परवा परवा झाली आहेस तू सेलिब्रिटी, जरा तरी लाव अक्कल तृप्ती. तुझं जे सेलिब्रिटी स्टेटस आहे ते असल्या कारणांसाठी सेलिब्रेट करू नकोस. झोया हुसेन, झोया हुसेन म्हणजे कोण? त्या भैयाजी पिक्चर मधली मनोज वाजपेयीच्या बायकोचं जिने काम केलं ना ती झोया हुसेन. पूजा हेगडे आणि असे अनेक 250 पेक्षा जास्त सेलिब्रिटी आहेत बॉलिवूडमधले, खूप जास्ती आहेत त्याच्यामध्ये. हे झालं कॉर्नरस्टोनच्या विषयी, bunty सजदेहच्या विषयी. आता seema sajdeh कोण आहे? ही पण एक कझनच आहे रितिकाची. तिचं काम काय आहे? तिचं प्रोफेशन आहे फॅशन डिझायनर. ती फॅशन डिझायनर आहे आणि एवढीच फक्त तिची ओळख नाही, तिने काही एका कुठल्या पिक्चरमध्ये, एका कुठल्या त्या OTT प्लॅटफॉर्मवर कुठेतरी असं तिने काम पण करून झालेलं आहे.
तिचा आणखीन एक महत्वाची ओळख अशी आहे या सीमाची, ती सोहेल खानची बराच काळ पत्नी राहिलेली आहे. सोहेल खान कोण? सलमान खानचा सख्खा भाऊ. सोहेल खानची ती बायको होती, लग्न केलेलं होतं तिने सोहेल खानशी. आणि आश्चर्याची बाब अशी की हे लग्न बराच काळ टिकलंही होतं. आश्चर्याची बाब आहे, हो की नाही? कारण बॉलिवूडच्या प्रथेप्रमाणे लग्न तिथं लवकर मोडायला पाहिजेत, पण जसं मगाशी म्हणलं ते लग्न बराच काळ टिकलं, पण बॉलिवूडच्या प्रथेला अनुसरून अंतिमतः त्यांचा तलाक सुद्धा झाला. सोहेल खान आणि ही सीमा सजदेह यांचं लग्न मोडलं. बरं, हे लग्न मोडलं असलं तरी जसं मगाशी म्हणलं बराच काळ ते लग्न टिकलं होतं, त्यामुळे त्या लग्नातून सोहेल खान पासून सीमा सजदेहला दोन मुलं झालेली आहेत. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, ritika sajdeh ही bunty सजदेहच्या माध्यमातून फक्त प्रोफेशनली बॉलिवूडच्या कलाकारांशी कनेक्टेड नाही, प्रोफेशनली तर आहेच बंटीच्या माध्यमातून, पण सीमा सजदेहच्या माध्यमातून नात्यानी खान कंपनीशी जोडली गेलेली आहे, खान परिवाराशी जोडली गेली, नातेवाईकच बनली. आज भले त्यांचा तलाक झालेला असला तरी दोन मुलं आहेत, त्या माध्यमातून खान परिवाराशी रितिकाचे सुद्धा संबंध जोडले गेले. लांबून का विना पण त्यांची ती रिश्तेदार आहे. बॉलिवूडशी अशा पद्धतीने घनिष्ठ संबंध रितिकाचा येतो आणि रितिकाच्यामुळे rohit sharmaचा येतो. ही गोष्ट समजून घेतल्यानंतर आता तुम्हाला लक्षात येईल की ritika sharma sajdeh हिनी पोस्ट करणं all eyes on Rafah हे काही फार वेगळं नाहीये, हे न्याय सुसंगत आहे. बॉलिवूडशी कनेक्टेड तुम्ही जर आहात तर तुम्ही all eyes on Rafah करायलाच पाहिजे. जया बच्चननी म्हणूनच ठेवलेलं होतं ना, जिस थाली में खाते हो उसी थाली में छेद करते हो, असं भर संसदेत म्हटलेलं होतं त्यांनी. तर त्यामुळे बॉलिवूडमध्ये तुम्ही जर असाल आणि त्या बॉलिवूडचे जर तुम्ही सेलिब्रिटी असाल तर मग तुम्ही ज्या थालीमध्ये खाता त्या थालीशी गद्दारी करून चालत नाही. ज्या थालीतलं खाता त्या थालीतलंच तुम्हाला बोलावं लागतं, तिथलीच पोपटपंची करावी लागते, हा नियम आहे. मग हे बॉलिवूडचे सेलिब्रिटी कुठल्या थाळीतलं खातात? ते खातात ISI वाल्यांचं खातात, ते खातात माफियांचं खातात, ते डॉनचं खातात, दाऊद इब्राहिमचं खातात, देशाशी गद्दारी करणाऱ्यांचं ते मीठ खातात. त्यामुळे स्वाभाविकच त्यांच्या इशाऱ्यावरती त्यांना पोपटपंची करावी लागते. आणि त्यामुळे जया बच्चन जसं सांगतात ना, जिस थाली में खाते हो उसी थाली में छेद मत करो, तसं ते सानिया मिर्झाच्या ससुरालवाल्यांचं खात असल्यामुळे, चिन्यांचं खात असल्यामुळे, माफियान डॉनचं खात असल्यामुळे त्यांना हे असले all eyes on Rafah हे असे ट्रेंड चालवावेच लागतात. त्याला ते तरी काय करणार? आणि त्यांच्यापैकीच ही ritika आहे. भले ती स्वतः हिरोईन नसेल, भले ती स्वतः कुठली कलाकार नसेल आणि भले ती कुठली स्वतः खेळाडू नसेल, ती त्या rohit sharmaची कॅप्टनची बायको आहे, नंतर आधी ती कझन आहे seema आणि buntyची, आणि त्यामुळे तिने तिची निष्ठा दाखवून दिली. All eyes on Rafah. तिच्यासाठी all eyes on Sandeshkhali महत्वाचं नाही, तिच्यासाठी all eyes on Kashmir महत्वाचं नाही, all eyes on Paschim Bengal महत्वाचं नाही, all eyes on Palghar महत्वाचं नाही. Nothing doing. All eyes on Hindus नाही. हिंदूजचं प्लाईट जे आहे, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान आणि बांगलादेशमधल्या मायनॉरिटी हिंदूजची जी अवस्था आहे त्यावरती हे all eyes नाही आहे, all eyes नाही आहेत, बिलकुल नाही, नेव्हर. हे सगळे all eyes राखीव आहेत कुणासाठी? पॅलेस्टाईनसाठी कडमडायला. अरे भारत कुठे, पॅलेस्टाईन कुठे, rafah कुठे, तुमचं आणि त्यांचं काय देणं घेणं? असो, तर ही अशी स्थिती आहे. तर मित्रांनो, तुम्हीच ठरवा तुम्ही कोणाचे फॅन व्हायचं, तुम्ही कुणाला फॉलो करायचं, नेमके खरे अंधभक्त कोण समजून घ्या. या लोकांना 7 ऑक्टोबरला नेमकं काय घडलं होतं हे माहिती तरी आहे का? ज्यांनी हे all eyes on Rafah केलं त्यांना 7 ऑक्टोबरला नेमकं काय झालं होतं हे कोणीतरी विचारा. जर त्यांना सक्सेसफुली सांगता आलं, कारण मला खात्री आहे यांना नाहीये माहिती 7 ऑक्टोबरला काय झालं होतं. हे सगळे चरसी अफीमवाले गांजावाले लोक, त्यांच्या सगळ्या पार्ट्यांमध्ये काय काय चालतं सगळ्यांना माहिती आहे. bollywood हा एक कचरा आहे, खूप मोठा डेपो आहे, हा ड्रगचा डेपो आहे, आपल्याला माहिती आहे यांच्या पार्ट्यांमध्ये काय चालतं. त्याच्यामुळे यांना 7 ऑक्टोबरला नेमकं काय घडलं होतं गेल्या वर्षी हे सांगता येईल का? ज्यांनी ज्यांनी हे all eyes on Rafah लिहिलं त्यांना नाही सांगता येणार आहे 7 ऑक्टोबरला काय घडलं होतं israelमध्ये. त्यावेळेला हमासनी कशा पद्धतीने हल्ला चढवला होता israelवरती, कशा पद्धतीने नृशंसपणे कत्तली केल्या होता त्यांनी, छोट्या छोट्या मुलांना ओव्हनमध्ये आणि मायक्रोवेव्हमध्ये घालून मारलं होतं, पब्लिकमध्ये मुंडकी छाटली होती गळ्यापासून, गळे चिरून अशी दाखवले होते मुंडकी, बायकांच्या विवस्त्र पद्धतीने धिंड उडवली होती, त्यांच्या मृतदेहांची वाट लावली होती. तेव्हा नाही, तेव्हा डोळ्यांमध्ये काय तुम्ही सुया खुपसल्या होत्या का? कुठे गेले होते तेव्हा? ती तुमचे डोळे होते का बटणं होते? हे सेलिब्रिटी जे आहेत ना, तुम्ही सेलिब्रिटी बनवलं भारतीय लोकांनो, तुम्ही आम्ही बनवलं या नतद्रष्टांना, डोक्यावर चढवून ठेवलं आपण. असो, आता आपण आपल्या कर्माची फळं भोगतोय, निदान आता तरी शहाणे व्हा पब्लिक.
ज्यांना या भारताशी देणं घेणं आहे त्यांना तुम्ही डोक्यावर घ्या, या असल्या फडतूस भंगार लोकांना डोक्यावर घेऊ नका. असो मित्रांनो, आतापुरतं इथेच थांबतो. असेच काही काही भन्नाट विषय घेऊन तुमच्या समोर येत राहणार आहे. त्यामुळे सेंटरस्पॉटच्या व्हिडिओजना सतत लाईक करत राहायचं, शेअर करत राहायचं, सेंटरस्पॉटला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. लवकरच एका चांगल्या विषयासोबत एका वेगळ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सोबत येईन, तुमच्या समोर येईन. तोपर्यंत नमस्कार, वंदे मातरम, भारत माता की जय.